तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास बाळदे येथील जगदीश महारू पाटील यांनी बाळदे शिवारात शेतातील डांगर तोडण्याच्या कारणावरून चौदा ते पंधरा मजूर लोकांनी बेदम मारहाण केल्याची माहिती प्रसार माध्यमांना उपजिल्हा रुग्णालयात दिली. सदर मारहाणीची घटना अकरा मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली असून बारा मार्च रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास शेतमालक जगदीश महारू पाटील यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याने सात जणांसह बापू शिवलाल भील, ज्योतिराम शिवलाल भील, चंद्रकांत युवराज भील, अनिल भील, आकाश भील, योगेश रतिलाल भील आणि टाटा मॅजिक वाहनावरील चालक नाव आणि गाव माहीत नाही यांच्यासह दहा ते बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल तक्रारीनुसार तालुक्यातील बाळदे शिवारातील शेतमालक जगदीश पाटील यांनी डांगर लागवड केली असून अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बाजूच्या शेतात लागवड केलेले टरबूज तोडण्यासाठी साकवद येथील मजूर आले होते. दरम्यान सायंकाळी टरबूजची तोडणी झाल्याने संशयितांनी डांगर लागवड केलेल्या शेतातून डांगर तोडून खाल्ले. मात्र त्यांनी डांगर तोडून गाठोडे बांधण्यास सुरुवात केल्याने त्यांना शेतमालक जगदीश पाटील यांनी हटकले असता त्याचा राग आल्याने त्यांनी शिवीगाळ करीत लाकडी काठ्यांनी मारहाण केली आहे. त्यात शेतमालकाचे वडील आले असता त्यांना देखील बेदम मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी देत तोडलेले डांगर घेऊन निघून गेलेत. त्यानंतर दोघांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर अद्याप उपचार सुरू आहेत. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद ईशी करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
दादा, काय प्रकार झाला होता शेतात?
शेतात आमचा डांगरचा पाडा चालू होता सर. त्यानंतर तिथं मुलगा संध्याकाळी स समावत होता आणि हे तिथं डांगर टरबूजच्या पाडा पाहतात, ते ते टरबूज वाहत होते. ते शेतात कुदले. हा बोलायला लागला, का रे शेतात काही इतकं काय घेता, एक दोन घ्या. तुम्ही बापना वार आहे का म्हणे. म्हणे मग माझंच वार आहे, मीच मालक आहे ना. मग माझ्या बापाचं वावर आहे, मीच मालक आहे का, तुमच्या बापाचं आहे का म्हणे. तितक्यात त्यांनी दोन चार लोकांनी याला मारलं. मग याने मला फोन केला, मी गेलो. मग गेलो तर मलाही मारलं आणि यालाही मारलं. असं मारलं ते पंधरा वीस लोक काठ्याने दडादड. मी रडायचो यांच्या अंगावर पडायचो. याने विचारच केला नाही. तरुण पोरगं होतं, एक दंडा मो ज्याला झाला मोठा मोठा दंडा होता त्यांच्याजवळ. आणि भयंकर मारहाण केली.
किती लोक होते ते?
पंधरा लोक, पंधरा सोळा लोक होते ते. आठ दहा गाड्या आल्या होत्या त्यांच्या मोटरसायकल घेऊन.
कुठले होते?
साकवत गावातले.